ठिगळ लावलेल्या चड्डीत झाकलेली लाज, फाटलेले बनियन लपवत आयुष्यावर नाराज, गरिबीतून लाचार, परिस्थितीपुढे हताश, सिग्नलच्या कोपऱ्यावर उभा तो निराश, उन्हाच्या काहिलीत रापलेली चामडी, पोटाची खळगी भरण्यास मिळेना दमडी, मजबुरीच्या ओझ्याखाली जीव होई मूक, ओठांवर जीभ फिरून भागेना भूक, 18 विश्वे दारिद्र्य, फोडायचं कुणावर खापर, रिकामे पोट कापायला मिळेना कुठे कातर, रस्त्यांवरील ठेल्यांवर ठेवून होता पाळत, दृष्टिक्षेपात येऊ नये याची खात्री बाळगत, कोपऱ्यावरील गाडीवर क्षणात टाकली धाव, धांदलीत लागला हाताशी एकच वडापाव, चोर चोर ऐकून ओरड पळत सुटला भीतीत, स्वाभिमानाच्या चिंधड्या उडाल्या त्याही स्थितीत, शिव्यांची लाखोली अन अपमानाचा घोट, आडोशाला चघळत होता पावाच्या तुकड्यासकट, गलित गात्र होऊन भरल्या डोळ्यांनी धरले देवाचे चरण, श्वानासारखे जगणे नको पांडुरंगा आता दे इच्छा मरण, श्वानासारखे जगणे नको पांडुरंगा आता दे इच्छा मरण. धन्यवाद.